हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. स्पर्श तुझा मनात उरावा. पहिल्यांदा जेव्हा तू हात हातात दिला, शब्द नव्हते तरी प्रेम उमजलं होतं. मौनातली तुझी ती हळुवार साथ जणू जीवाला मिळाली नवीनच वाट. स्पर्श तुझा मनात उरावा, श्वासांमध्ये तुझ्याच दरवळावा. क्षणोक्षणी जपलंय मी तुला प्रेमासारखा, शुद्ध स्पर्श तुझा. दूर गेलो, वेळेनं वेगळं केलं, तरी मनानं तुझंच नाव घेतलं. परत आल्यावर फक्त हात धरलास आणि अख्खं आयुष्य मला समजून गेलास. स्पर्श तुझा मनात उरावा. शब्द जणू नको, जणू श्वासच ठरावा. साथ तुला ना हवी प्रतिज्ञेची, पुरे आहे इतकी स्पर्शाची गाथा. नाजूक हात, थरथरीत स्पंदन, मरणाच्या क्षणाची तुझीच आठवण. जरी मिटले डोळे, थांबले हे श्वास, तरी उरेल तो तुझा शेवटचा स्पर्श खास. स्पर्श तुझा मनात उरावा. पूनम आणि समीर कॉलेजच्या पहिल्या दिवशी भेटले. दोघंही हुशार, साधे, शांत. ग्रुपमध्ये खूप जण होते, पण त्यांचं एकमेकांशी जुळणं काही वेगळंच होतं. एकमेकांचा विचार, संवाद आणि मौनही समजत होतं. ती त्याच्या डायरी वाचायची, तो तिच्या आवडत्या कवितांच्या कविता पाठ करायचा. पण या सगळ्यांच्या पलीकडे जाणारं काही मनात होतं, जे शब्दात नाही पण नजरेत होतं. कॉलेजचे शेवटचे दिवस होते. त्या दिवशीही कुणीच काही बोललं नाही. दोघंही जण वेगवेगळ्या शहरांमध्ये नोकरीसाठी निघाले, मनात एक रिकामेपण घेऊन, अपूर्णतेचा एक स्पर्श घेऊन. पाच वर्षांनी समीर पुण्यात होता. I T कंपनीत नोकरीत बिझी. कुणी खास नव्हतं. आणि एक दिवस तो अचानक एका बुक कॅफेत गेला आणि समोर पूनमच्या पुस्तक हातात. ती कविता वाचत होती. चेहऱ्यावर अजूनही तीच शांती. तो थबकला. तिला बघताना मनात जुनं सारं काही पुन्हा जागं झालं. पूनमनेही त्याला पाहिलं. दोघं काही क्षण शांत. मग तो पुढे गेला. दोघं बसले. पुन्हा मौन. पण हे मौन समजत होतं. कसा आहेस? पूनमने विचारलं. बरेच दिवस झाले, खरं तर फार काही राहिलं नव्हतं, समीर हसत म्हणाला. तिनं फक्त त्याचा हात धरला. हा दुसरा स्पर्श, अधिक खोल. न बोललेलं कबूल. त्या दिवशी त्यांनी एकमेकांना सांगितलं, तेव्हा नाही बोललो, पण मी तुझ्यावर प्रेम करत होतो. पूनमच्या डोळ्यात अश्रू होते. मीही, पण आपण नशिबावर सोपवलं. ते दोघं पक्कं जाणून होते. वेळ गेली होती. पूनमचं दुसरं लग्न ठरलं होतं. समीरचं काहीच नव्हतं. पण त्या दिवशी पुन्हा त्यांनी एकत्र वेळ घालवला. कधीकाळी एक झालेलं प्रेम पुन्हा भेटलं. नशिबाचं नाही, पण मनाचा स्पर्श घेऊन.
पूनमचं लग्न मोडलं. तिनं समीरला कळवलं. दोघं पुन्हा भेटले. यावेळी कोणतेही संकोच नव्हते, कोणतेही शब्द हवे नव्हते. फक्त तिने त्याचा हात धरला आणि तो म्हणाला, आता हा स्पर्श कधीच सुटू देणार नाही. प्रेमाला शब्दांची गरज नसते, स्पर्शच पुरेसा असतो. समीर आणि पूनमची कॉलेजमधली ओळख, न बोललेलं प्रेम, वर्षांनी झालेली अचानक भेट आणि अखेर दोघांचं प्रेमाने एकत्र येणं. ते दोघे लग्न करण्याचं ठरवतात. समीर आणि पूनमचं लग्न फार साधं, पण प्रेमाने भरलेलं. दोघांच्याही नात्यात आता शब्दांपेक्षा स्पर्श, सहवास आणि समजूत अधिक महत्त्वाचे होते. पण लग्नानंतरचं आयुष्य फक्त गुलाबी वाट नसते. कामाचा ताण, घरातील जबाबदाऱ्या आणि कधीकधी आपल्याच अपेक्षांचा गोंधळ. एकदा पूनमच्या ऑफिसमध्ये प्रोजेक्ट डेडलाईनमुळे ती सतत तणावात होती. समीरला तिचा ताण जाणवत होता, पण तिने स्पष्टपणे काही बोललं नव्हतं. त्या रात्री ती शांतपणे पलंगावर बसलेली. समीरने तिच्या पाठीवर हलकासा हात ठेवला. तिने डोळे मिटले आणि डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तो काहीच न बोलता तिच्या शेजारी बसला. तोच तो स्पर्श, जो बोलल्याविना समजतो. नव्या नात्याचा स्पर्श. काही महिन्यांत पूनम गरोदर राहिली. समीरचं जग बदलून गेलं. दोघेही एकमेकांत अधिक गुंतत गेले. पहिल्यांदा जेव्हा बाळाने पोटात हलकी हालचाल केली, पूनमने समीरचा हात आपल्या पोटावर ठेवला. तो स्पर्श, जन्माला येणाऱ्या प्रेमाचाही पहिला स्पर्श. बाळाचा जन्म झाला. एक नवा स्पर्श, एक नवा श्वास त्यांच्या आयुष्यात आला. समीर जेव्हा पहिल्यांदा बाळाला उचललं, तेव्हा त्याला वाटलं की आयुष्यभर वाट पाहिलेला स्पर्श अखेर पूर्ण झाला आहे. वर्षं सरली, केस पांढरे झाले, बाळ मोठं झालं, पण समीर आणि पूनमच्या नात्यातला तो पहिला स्पर्श अजूनही ताजाच होता. रोज सकाळी कॉफी घेताना, संध्याकाळी गच्चीत बसताना आणि रात्री एकमेकांच्या हातात हात घालून झोपताना कधीच फार बोलत नसत, पण स्पर्श मात्र कायम बोलत राहायचा. पूनम आजारी पडली, हॉस्पिटलमध्ये होती. काही दिवस समीर तिच्याजवळ बसून तिचा हातात हात घेतलेला. ती थोडक्यात हसली आणि म्हणाली, काय हो, अजूनही तोच स्पर्श आहे का? समीरच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने तिचा हात घट्ट धरला. आता शेवटपर्यंत आणि त्यापुढेही. कधी कधी नातं फक्त स्पर्शांवर टिकतं, कारण त्या एका स्पर्शात असतो हजारो शब्दांचा अर्थ. हॉस्पिटलमध्ये शांत संध्याकाळ आहे. खिडकीबाहेर संथ वारा वाहतोय. पूनम आयसीयूमध्ये झोपलेली. तिच्या चेहऱ्यावर शांती आहे. समीर तिच्या बाजूला बसलेला. तिचा हात हलकेच आपल्या हातात घेतलेला. ते दोघं आता फारसं बोलत नाहीत. एकमेकांमध्ये समजून घेणं इतकंच खोल गेलं आहे की शब्दांची गरज उरलेली नाही. पूनम हळू आवाजात, आपण खूप काही बोललो नाही कधी, पण तुझा हात कायम बोलत राहिला. समीर म्हणतो, कारण तो स्पर्श होता ना.
जेव्हा शब्द संपतात तेव्हा स्पर्श बोलतो. तिच्या डोळ्यातून दोन थेंब ओघळतात. समीर हलक्याने तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवतो. तिचा हात घट्ट धरतो, पण समीर उठत नाही. तो तिचा हात आपल्या हृदयावर ठेवतो, डोळे मिटतो आणि म्हणतो, हा हात आता मीच बनतो. प्रेमाला शेवट नसतो. हॉस्पिटलच्या त्या शांत खोलीत समीर पूनमच्या शेजारी बसलेला. तिच्या हातात आपला हात घट्ट भरून. पूनमचा श्वास मंदावत आहे, पण चेहऱ्यावर समाधान आहे. दोघांचं आयुष्य किती काही घडलं, पण आजही त्यांचं नातं तसंच आहे. समीर, पूनम हलकं पुटपुटते, हं, मी इथंच आहे. हा हात कधीच सोडू नकोस. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. तो तिचा हात आपल्या कपाळाला लावतो. तू तुझ्या हाताचा स्पर्श माझ्या प्रत्येक श्वासात आहे. पूनम क्षणभराने पूनमच्या डोळ्यातून एक शांत झुळूक वाहते. हो. खाली एक दीर्घ श्वास घेत ती डोळे मिटते. पूनमचा श्वास थांबतो. जेव्हा शेवटचा श्वास थांबतो, तेव्हा खरं नातं सुरू होतं, स्पर्शाच्या पलीकडचं. आणि तिचा श्वास थांबतो. अजूनही समीरच्या हातात आहे. तो डोळे मिटून बसलेला. बाहेर सकाळ झाली. खिडकीतून ऊन खोलीत शिरतं. समीर उठतो. तिचा हात हलक्या स्पर्शाने आपल्या हृदयावर ठेवतो आणि शांतपणे म्हणतो, तुझा स्पर्श आता माझं अस्तित्व आहे. काही दिवसांनी पूनमची खोली आता शांत आहे. भिंतीवर तिचा एक फोटो. समीर रोज सकाळी तिच्या फोटोपाशी बसतो, कॉफी घेतो आणि तिच्या आठवणींशी बोलतो. त्यांचा मुलगा आता तरुण झालेला. समीरच्या शेजारी येतो. मुलगा म्हणतो, बाबा, तुम्ही तिचा हात अजून का धरलात? आता तर ती तिथे नाही. समीर हसत म्हणतो, बेटा, ती इथेच आहे. हा हात फक्त शरीराचा नव्हता, तो नात्याचा होता. आणि नातं मरण्यानंही थांबत नाही. समीर पूनमच्या फोटोपाशी बसलेला. तिचा हात धरल्यासारखं दोन्ही हात जोडून बसलेला आणि डोळे मात्र अश्रूंनी भरलेले होते.